हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 17व्या श्लोकाचं तात्पर्य आता 8व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
म्हणून अर्जुन हा वैष्णव असल्या कारणाने दयाळू होऊन भगवंतांच्या सर्व व्यापकत्वाचे ज्ञान सामान्य मनुष्यांसाठी प्रकट करीत आहे. तर ह्यावरून आपण जाणू शकतो अर्जुनाचा स्वभाव आहे तो अतिशय परोपकारी आहे. पुढे वाचते आहे, तो श्रीकृष्णांना विशेषतः योगीन म्हणून संबोधित आहे, कारण श्रीकृष्ण हे ज्या योगमायेद्वारे सामान्य मनुष्यांसाठी प्रकट आणि अप्रकट होतात त्या योगमायेचे स्वामी आहेत. तर भगवंतांबद्दल इथे सांगितलं आहे की भगवंत या योगमायेचे स्वामी आहेत आणि म्हणून अर्जुन भगवंतांना योगीन म्हणतो आहे. तर भगवंत योगमायेद्वारे कुणासमोर प्रकट व्हावं, कुणासमोर अप्रकट राहावं हे ठरवत असतात. <clears throat> तर जसं हे जो आपण आधीच श्लोक वाचला ना 7.25, भगवंत म्हणतायत ना योग माया समावृता, तर नाहम प्रकाश सर्वस्य, तर मी सगळ्यांसमोर प्रकट होत नाहीये. तर भगवंत आपलं प्रकट होणं अप्रकट होणं हे स्वतःकडे राखून ठेवता आहेत. पुढे वाचते आहे, सामान्य मनुष्याला श्रीकृष्णांविषयी प्रेम नसल्यामुळे तो म्हणजे सामान्य मनुष्य सतत कृष्ण स्मरण करू शकत नाही, म्हणून त्याला भौतिकदृष्ट्या त्यांचे म्हणजे भगवंतांचे चिंतन करावे लागते. तर इथे समजावलं आहे की असा हा व्यक्ती आहे, सामान्य व्यक्ती आहे, त्याला श्रीकृष्णांविषयी प्रेम नाही आहे. मग आपण आपल्या जीवनात बघू शकतो की आपलं ज्याच्यावर प्रेम आहे तर त्या व्यक्तीचं स्मरण करणं आपल्याला अगदी सहज होतं. पण सामान्य मनुष्य आहे, त्याचं भगवान श्रीकृष्णांवर प्रेम नाही आहे. का? कारण त्याचं मन आहे ते सतत कुठेतरी वेगवेगळा रस आनंद शोधत असतं.
कारण मनाचा स्वभाव काय आहे, तो आनंद प्राप्त करणं हा स्वभाव आहे. आनंदाच्या शोधात जीव असतो. तर जो भगवान श्रीकृष्णांचा भक्त आहे तर तो भगवान श्रीकृष्णांच्या संबंधात कार्य करतो आणि कृष्ण भावनेमध्ये तो आनंदी राहतो. मात्र जो भक्त नाही आहे तो या भौतिक जगतातील विविध गोष्टींमध्ये रस शोधत राहतो. तर इथे दिलंय ना, भौतिकदृष्ट्या त्यांचे चिंतन करावे लागते. म्हणजे भौतिकदृष्ट्या भगवंतांचे चिंतन करावे लागते. म्हणजेच हे भौतिक जगत आहे ते भगवंतांकडून आलेलं आहे, त्यांनीच निर्माण केलेलं आहे, हे ध्यानात ठेवलं पाहिजे. या जगातील भौतिकवादी लोकांच्या चिंतन करण्याच्या प्रकाराबद्दल अर्जुन विचार करीत आहे. तर असा हा जो दयाळू अर्जुन आहे त्याला इतरांची चिंता आहे, म्हणून तो काय म्हणतो आहे, पुढे दिलंय बघा, केशु केशु च भावेशु हे शब्द भौतिक प्रकृतीला उद्देशून आहेत. भाव या शब्दाचा अर्थ आहे प्राकृत गोष्ट. तर हे भगवंता, तुम्ही मला सांगा की ही जी भौतिक प्रकृती आहे, हा सगळा निसर्ग आहे, हे जगत आहे, त्यामध्ये कुठच्या कुठच्या रूपात मी तुमचं स्मरण करू, कशा रीतीने मी तुमचं निरंतर चिंतन करू, तुम्हाला कशा रीतीने जाणू, असा प्रश्न अर्जुन भगवंतांना विचारत आहे. पुढे वाचते आहे, भौतिक लोकांना श्रीकृष्णांचे आध्यात्मिकदृष्ट्या ज्ञान होऊ शकत नाही. जे भौतिकतेमध्येच अडकून पडले आहेत त्यांना श्रीकृष्णांचं आध्यात्मिकदृष्ट्या ज्ञान होऊ शकत नाहीये आणि म्हणून त्यांनी भौतिक गोष्टींवर मन केंद्रित करून श्रीकृष्ण हे भौतिक अभिव्यक्तींद्वारे कशा प्रकारे प्रकट झाले आहेत हे पाहण्याचा प्रयत्न करावा, असा सल्ला त्यांना देण्यात आला आहे. तर जसं आपण वरती वाचलं बघा, <clears throat> खालून मी 1 2 3 4 5 6वी ओळ जर बघितली तर म्हटलंय ना की त्याला भौतिकदृष्ट्या त्यांचे चिंतन करावे लागते. म्हणजे त्याला काही आध्यात्मिक वगैरे काही माहिती नाही आहे, मग भौतिक गोष्टीच सामान्य माणूस जाणू शकतो आहे. मग सामान्य गोष्टींचेच उदाहरण देऊन त्यातूनच भगवंतांचं ऐश्वर कसं, भगवंत कसे विविध भौतिक अभिव्यक्तींद्वारे कशा रीतीने अभिव्यक्तींद्वारे प्रकट होत आहेत, कशी आपली शक्तीचं प्रदर्शन करत आहेत, काय कसं आहे, हे सगळं अर्जुनाचं ध्येय आहे की हे भगवंतांनी सांगावं कशा रीतीने मी कुठे कुठे उपस्थित आहे, कसं आहे, कशा रीतीने आपण सगळे भगवंतांचं चिंतन करू शकतो, कशा रीतीने भगवंतांना जाणू शकतो, हे सगळे प्रश्न अर्जुन भगवंतांसमोर मांडतो आहे. त्याला तर पूर्ण विश्वास आहे, पण जगतातील ज्यांना भगवंतांबद्दल आणखीन जाणून घ्यायचं आहे त्यांच्यासाठी अर्जुन हे सगळे प्रश्न विचारत आहे. आपला हा 17वा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.